मी प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की
माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे
माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित निर्वहन करण्यासाठी
व्यवस्थित निर्वहन करण्यासाठी विद्युत सुरक्षिततेशी
विद्युत सुरक्षिततेशी मी कधीही
मी कधीही तडजोड करणार नाही.
तडजोड करणार नाही.
योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून
योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून
तसेच विद्युत सुरक्षेविषयी
तसेच विद्युत सुरक्षेविषयी सर्व नियम पाळून
सर्व नियम पाळून सदा सर्वदा सुरक्षित काम करीन व माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर
सदा सर्वदा सुरक्षित काम करेन व माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर संघभावनेने सुरक्षितपणे काम करेन.
संघभावनेने सुरक्षितपणे काम करीन. ग्राहकांच्या तक्रारीची
ग्राहकांच्या तक्रारीची ताबडतोब दखल घेऊन
ताबडतोब दखल घेऊन त्यांच्याशी सुरक्षिततेची
त्यांच्याशी सुरक्षिततेची
काळजी घेईन व माझ्या कंपनीची प्रतिमा उत्तरोत्तर उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करेन.
काळजी घेईन व माझ्या कंपनीची प्रतिमा उत्तरोत्तर उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करेन.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.